राज्य शासनाच्या चौसष्टाव्या हौशी राज्यनाट्य स्पर्धेच्या रत्नागिरीतील प्राथमिक फेरीमध्ये ज्येष्ठ रंगकर्मी दिग्दर्शक मनोहर जोशी यांनी कैलासवासी श्रीराम विठ्ठल हर्षे यांच्या मंगलाक्षता या संहितेचं खलवायन रत्नागिरी संस्थेमार्फत सादरीकरण केलं. पुरुष पात्रविरहित हे नाटक पाहण्यासाठी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहामध्ये प्रचंड गर्दी उडाली होती. प्रत्येक कलाकाराने हे नाटक उत्तमपणे उचलून धरलं होतं. हे नाटक समाजातील विचारसरणी, पुरुषी अहंकार, सौंदर्य याच दृष्टीने आजही स्त्रीकडे कसं पाहिलं जातं यावर भाष्य करणारं हे नाटक होतं. सरला कुलकर्णी यांच्या पतीचं निधन झालेलं असतं. शोभना आणि मोहिनी या दोन मुलींना घेऊन ते आपलं जीवन मार्गक्रमण करत असतात. शोभना नोकरी करणारी तर मोहिनी महाविद्यालयामध्ये शिकणारी त्यांची ही मुलगी. शोभना दिसायला कुरूप असल्यामुळे तिचं लग्न जमत नसतं. वयाच्या बत्तीस वर्षापर्यंत अनेक मुलांकडून विवाहासाठी तिला नकार दिला जातो, ज्यामुळे ती मानसिकदृष्ट्या खचलेली असते. असंच एक स्थळ शोभनाला येतं. मुलाकडून त्या मुलाची आई लक्ष्मीबाई शोभनाला बघायला येते. शोभनाला आवडीनिवडी विचारते. मुलगा लग्नानंतर गावी राहणार असल्याचं सुद्धा तिला सांगते. याच वेळेला तिथे आलेली शोभनाची बहीण मोहिनी हिच्या उलटसुलट बोलण्यामुळे लक्ष्मीबाई दुखावतात आणि तिथून निघून जातात. त्यानंतर शोभनाच्या कुरूपतेवर भाष्य करून या लग्नाला नकार दिला जातो. याच वेळेला शोभनाचं तिच्या कामाच्या ठिकाणी साने नावाच्या एका मुलावर प्रेम जडतं. ही गोष्ट ती तिच्या आईला सुद्धा सांगते. मात्र तिची मैत्रिणी चंचला आणि सीता यांच्यामुळे तिला कळतं की सानेने तिची बहीण मोहिनीला आणि चंचलाला सुद्धा तसंच पत्र पाठवलंय आणि त्याचं लग्न झालं असून तो घटस्फोट घेणार आहे. या आणखी एका धक्क्यामुळे शोभना पुन्हा खचते. याच दरम्यान बाह्य आकर्षणाकडे आकृष्ट होणारी मोहिनी प्राध्यापकांबरोबर भांडण करून तिला कॉलेजमधून काढून टाकलं जातं. मी बाहेर जगायला समर्थ आहे, सिनेमात मी काम करणार आहे असं सांगून ती घर सोडून निघून जाते. पण सिनेमातील वाईट अनुभवानंतर ती घरी परतते. याच वेळेला लक्ष्मीबाईंच्या मुलाचं लग्न मोडतं आणि ती पुन्हा शोभनाच्या घरी येतात आणि हे लग्न ठरलेल्या वेळी ठरलेल्या मुहूर्तावर शोभनाशी लावून देण्यासाठी ते आग्रही मागणी करतात. पण शोभना या सर्व गोष्टीला स्पष्टपणे नकार देते. नाटकाच्या शेवटी तिची मैत्रीण चंचला आपल्या विवाहाच्या मंगलाक्षता घेऊन घरी येते. तेव्हा इतके दिवस मनामध्ये साठवलेलं दुःख शोभना व्यक्त करते. कुरूपतेमुळे समाज तिची कशी थट्टा करतो, तिच्या गुणांकडे कसं दुर्लक्ष केलं जातं आणि सौंदर्य हाच कसा आजही स्त्रियांकडे पाहण्याचा मापदंड आहे यावरती भाष्य करते. कुठलाही पर्याय होण्यापेक्षा ती लग्न नाकारते आणि आजन्म अविवाहित होण्याचा निर्णय घेते. नेहा उकिडवे यांनी साकारलेली शोभना, रश्मी केळकर यांची सरला काकू, सायली सोबळकर यांची मोहिनी, मानसी सोबळकर यांची रमा, नेत्रा केळकर यांची चंचला, आदिती केळकर यांची सीता आणि नेहा जोशी यांची लक्ष्मीबाई या सर्वांनीच त्यांच्या भूमिका उत्तमपणे वठवल्या.
स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणं किती गरजेचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या संहितेच्या माध्यमातून झालेला आपल्याला पाहायला मिळाला. खलवायांचं नाटक म्हटलं की उत्तम दिग्दर्शन, उत्तम नेपथ्य, रंगभूषा, प्रकाश योजना, पार्श्वसंगीत, वेशभूषा हे सर्वच साचेबद्ध, अतिशय उत्तम आणि आखीव रेखीव असतं. या नाटकासाठी नेपथ्य प्रदीप तेंडुलकर, मोहन धांगडे, किशोर नेवरेकर, सुधाकर घाणेकर, संजय लोगडे, सौरभ लोगडे आणि रामदास मोरे यांनी केलं. रंगभूषा शमिका जोशी आणि प्राजक्ता जोशी यांची होती. प्रकाश योजना मंगेश लाकडे, अमित धांगडे यांची होती. पार्श्वसंगीत प्राजक्ता जोशी, वेशभूषा राधा दाते यांची होती. तर निर्मिती सूत्रधार होते श्रीनिवास जोशी. खलवायन म्हटलं की संगीत नाटक ही त्यांनी आजपर्यंत निर्माण केलेली त्यांची ओळख आहे. तो काहीसा छाप या नाटकामध्ये जाणवला हेही तितकंच खरं आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.